ह्या वर्षी सुद्धा खरं तर आम्ही भाग्य समजतो, या वर्षी ताईच्या हस्ते आम्हाला उद्घाटन करायची संधी मिळाली. आणि आपल्याला माहित आहे, लोकसभेच्या इलेक्शनच्या पहिले ताई सोबत आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. ज्यावेळी आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळी खूप टीका होते की चुकीच्या मार्गाने एम के फाउंडेशन जात आहे म्हणून, पण त्यावेळी दाखवून दिलं की आम्ही एम के फाउंडेशनचे जे टीम आहे आणि मानणारे वर्ग जो आहे, म्हणजे काय बदलून दाखवलं. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही जयसिद्धेश्वर महाराजांच्या सानिध्यात हे कार्यक्रम घेतला होता, पण ह्यावेळी प्रणितीताईंच्या हस्ते हे उद्घाटन करत आहोत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, एम के फाउंडेशन ठरवलं तर, एम के फाउंडेशनचं टीम ठरवलं तर काही बदल करू शकतात, ह्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की ताईला ह्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, ज्या परिस्थितीमधून मी आलेलो आहे, समाजाचे काहीतरी देणं लागतं म्हणून हे आपण समाजासाठी काहीतरी करतो. आणि ताईचं एवढंच मी ह्या माध्यमातून एक आशीर्वाद मागतो, भावाला आशीर्वाद द्या. आम्ही अजून आमच्या एम के फाउंडेशन माध्यमातून जास्तीत जास्त काम जनतेसाठी काम करतो, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो.